नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही विषय आम्ही आवर्जून तुमच्यासमोर वेगळे असे ठेवतो. त्यांना फार व्ह्यू मिळतात असं नाही, पण ती एक सांस्कृतिक सामाजिक जबाबदारी आहे आणि ते विषय आपण मांडले पाहिजेत असं आम्ही मानतो. आता गणेश उत्सवाच्या संदर्भातला हा विषय आहे. गणपती म्हणल्याच्या नंतर सगळीकडं आरडाओरडा, गोंधळ, रस्त्यावरती अतिक्रमण करून ते गणपतीचं हे उभं करायचं, एक काय म्हणता येईल त्याला, पेंडाल उभा करायचा आणि त्याच्या भोवती मग DJ लावून ठेवायचा मोठ्या आवाजामध्ये, किंवा ती जी मिरवणूक आहे तिचा कर्कश आवाज करायचा. असंच साधारणतः चित्र दिसतं आहे. आणि फार मोठ्या प्रमाणात पैशाची उधळपट्टी, मग ती कोणाची असो, तुम्ही लोकांकडून जमा केलेली वर्गणी असो आणि तिची उधळपट्टी असो, किंवा कोणीतरी प्रायोजक आहे आणि तो त्याच्या स्वार्थासाठी म्हणून विशिष्ट पद्धतीनं त्या ठिकाणचं डेकोरेशन, बरं ते चांगल्या पद्धतीनं केलेलं आपण समजू शकतो, भडक असं काहीतरी डेकोरेशन करायचं आणि त्याच्यासमोरची जी गाणी अतिशय उत्थान, बऱ्याचदा बीभत्स, अश्लील अशी वाटेल तशी गाणी त्या गणपतीच्या समोर चालू असतात. असं सर्वसाधारण चित्र आहे. हे नुसती टीका करण्याच्या पेक्षा काय करता येऊ शकेल. बऱ्याच ठिकाणी अक्षरशः म्हणजे मी माझं स्वतःचं उदाहरण सांगतो. ज्या परभणी मी गावातून आलो तिथल्या गणेश मंडळाची अशी परंपरा आहे, आजसुद्धा आहे, की मूर्ती साधारणतः छोटी असते, फार काही मोठी मूर्ती असते असं नाही. आणि जी खुली जागा आहे, एखाद्याचं घर म्हणजे जुनं पडलेला वाडा आहे किंवा मोकळी जागा आहे किंवा मैदान आहे, त्या ठिकाणी तो गणपती उभारला जातो आणि त्याच्यावर खर्च न करता लहान मुलांच्यासाठी, शालेय मुलांसाठी स्पर्धा घेतल्या जायच्या. मी माझ्या लहानपणीचं सांगतो आहे. आणि त्याच्यातून फार मोठ्या प्रमाणात गल्लीमधली जी मुलं होती त्या सगळ्यांच्या विविध कलागुणांना संधी त्याच्यामध्ये मिळायची आणि काही सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे. बाकीच्या ठिकाणची पण अशी परंपरा आहे. म्हणजे गणेश उत्सव हा त्या 10 दिवसामध्ये हा एक चांगला सांस्कृतिक वाङ्मयीन म्हणा असा किंवा क्रीडाच्या संदर्भातला असा एक उत्सव म्हणून साजरा व्हायचा. नुसताच धांगड धिंगा, नुसतीच गोंधळ आणि नुसतंच त्या डेकोरेशनवरती खर्च झालाय असं व्हायचं नाही. हे का करणं गरजेचं आहे? कारण की ही कलेची अधिदेवता मानल्या गेलेली आहे. श्री गजानन गणेश ही काही केवळ नुसती देवता नाही, ही कलेची देवता आहे. कलेची जर देवता असेल तर त्या ठिकाणी साहित्य, संगीत, कला, मला चांगलं आठवतं की रांगोळ्यांच्या स्पर्धा असायच्या. अतिशय सुंदर पद्धतीनं घरोघरच्या गृहिणी एरवी ज्या घराच्या समोर काढायच्या त्याच्याऐवजी तिथं जेव्हा काढायच्या आणि वेगवेगळे त्याचे आविष्कार समोर यायचे. पाकक्रियेच्या स्पर्धा असायच्या. एकतर पाकक्रिया मला चांगली आठवते की पोहे साधे आणि ते कसे करता येऊ शकतील, ते इतकं सुंदर सजवलेलं होतं, पण त्याला पहिला क्रमांक का नाही देता आला, त्याच्यावर तर जे सगळी आरास केलेली होती खोबऱ्याची किंवा सगळ्या खाद्यपदार्थाचीच आरास करायची, त्याच्यामधून तो मूळ पदार्थच दिसत नव्हता, पण ती आरास खूप सुंदर होती म्हणून तिला वेगळं एक बक्षीस द्यावं लागलं. बाकी तर अन्नाची चव वगैरे तो वेगळा भाग. या पद्धतीनं किंवा अगदी घरोघरच्या महिला भरतकाम करायच्या, विणकाम करायच्या आणि त्याचे नमुने समोर ठेवून त्याची पण एक स्पर्धा आयोजित केलेली मला चांगलं आठवत आहे.
आज हे सांगायचं दुसरं एक कारण असं आहे की नुसतं बोलण्याच्या पेक्षा कृती केली पाहिजे. नेमकं ह्याच काळामध्ये ज्येष्ठ मराठी साहित्यिक बी रघुनाथ यांचा स्मृतिदिन 7 सप्टेंबर हा येत होता आणि त्याच्या निमित्तानं 8 तारखेला म्हणजे काल एक कार्यक्रम याच छत्रपती संभाजीनगरमध्ये तापडिया रंगमंदिरमध्ये झाला. अशा पद्धतीचे कार्यक्रम आपण का नाही करू शकत गणपतीमध्ये? तो कार्यक्रम 7 सप्टेंबरचा होता, योगायोगानं गणपतीमध्ये आला. बरं, हा संदर्भ पण मी जुना सांगतोय, म्हणजे मी काही आताच सांगतोय असं नाही. जवळपास 100 वर्षापूर्वी म्हणजे इसवी सन 1924-25ला बी रघुनाथ हे जेव्हा तरुण होते तेव्हा ते मेळ्यासाठी, गणपतीमध्ये मेळे बसायचे, मेळ्यासाठी ते कविता लिहून द्यायची आणि त्याला अण्णा गुरुवांनी संगीत द्यायचं आणि ते बसवायचं असा उल्लेख अनंत भालेराव यांच्या मांदियाळी या पुस्तकात आहे. बी रघुनाथांनी कविता लिहून द्यायच्या आणि हे अण्णा गुरु म्हणजे गान महर्षी अण्णासाहेब गुंजकर, जे पुढं त्यांचं एवढं नावलौकिक झालं. बी रघुनाथ ज्यांचं पुढं साहित्यिक म्हणून एवढी मोठी ख्याती झाली, परभणीला 1 कोटी रुपये खर्च करून त्यांचं भव्य स्मारक उभारलेलं आणि दरवर्षी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सोहळे साजरे होतात. हे लोक गणपतीमध्ये मेळे म्हणून जो सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचा म्हणजे गायन, वादन, नृत्य, त्याच्यामध्ये हे लोक सहभागी असायचे. तेव्हाचे समाज धुरीण जे आहे ते अशा चांगल्या पद्धतीने मेळा बसवायचे आणि या मेळ्याचे कार्यक्रम व्हायचे. मग हे आता का होऊ शकत नाही? मी तुम्हाला आवर्जून हा एक छायाचित्र दाखवतोय. बी रघुनाथ यांच्या नावानं हा पुरस्कार दिला गेलेला आहे इंद्रजित भालेराव यांना माननीय फमू शिंदे यांच्या हस्ते. आणि त्याला जोडून जो सांस्कृतिक कार्यक्रम झाला परभणी जिल्ह्यातला, जुना जो परभणी जिल्हा होता, 800 वर्षाची जी काव्य परंपरा आहे, संत नामदेव, संत जनाबाई, संत रामदासांचं गाव पण पहिले परभणी जिल्ह्यामध्ये होतं, परतूर तालुका. ह्या सगळ्यांच्या कवितांपासून अगदी आतापर्यंत लक्ष्मीकांत तांबोळी, स्वतः फमू शिंदे, इंद्रजित भालेराव यांच्या कवितांपर्यंतचा एक प्रवास उलगडून दाखवला. त्याच्यातली मी तुम्हाला आवर्जून एक क्लिप पण ऐकवतो.
जाते गे फिरे बहुतेके, सुंदर माझे जाते गे फिरे बहुतेके, ओव्या गाऊ कवतुके, ओव्या गाऊ कवतुके, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला. जीव शिव दोन्ही खुंटे गे प्रपंचाचे नेटे, जीव शिव दोन्ही खुंटे गे प्रपंचाचे नेटे, लावूनी पाची बोटे, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा दीर तो तिसरा, सासू आणि सासरा दीर तो तिसरा, ओव्या गाऊ भ्रतारा.
म्हणजे हे वेगळे प्रयोग, बरं हे रेकॉर्डेड नाही आहे काही, म्हणजे हा जो मंचावरून सादर होणारा जो प्रयोग आहे काहीतरी व्यावसायिक काहीतरी वाद्य मंच आहे, संच आहे आणि त्याच्यामधून काहीतरी रेकॉर्डेड गाणी सादर, असं नाही आहे. म्हणजे 100 वर्षापूर्वी बी रघुनाथांनी लिहायचं आणि अण्णासाहेब गुंजकरांनी त्याला संगीत द्यायचं, म्हणजे क्रिएटिव्हिटी, सृजनात्मकता जी होती ती 100 वर्षाच्या नंतर आज संत जनाबाईंची ही रचना आहे किंवा बाकीच्या कवींची रचना आहे आणि शांतीभूषण देशपांडे चाठणकर या आमच्या प्रतिभावंत संगीतकार मित्राने त्याला संगीत दिलेलं आहे आणि ते वर्षा जोशी सारख्या गुणी गायिकेने गायलेलं आहे. म्हणजे ही जर सृजनात्मकता तुम्ही आजही जपू शकत असाल तर त्या उत्सवांना काहीतरी महत्त्व आहे. चित्रकार आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे. बी रघुनाथांचं जे चित्र काढले, मी परत पुन्हा तीच आठवण सांगतो, योगायोगानं बी रघुनाथांचा स्मृतिदिन नुकताच होऊन गेलेला आहे. मराठवाड्यातले ज्येष्ठ चित्रकार त्र्यंबक वसेकर यांनी बी रघुनाथांचं चित्र काढलेलं होतं. त्यांच्या गेल्याच्या नंतर एक सभागृह उभं केलं आणि त्याच चित्राचे रंग ओले होते. त्या सभागृहाचं ज्या दिवशी उद्घाटन होणार होतं त्या दिवशी ते चित्र कसं घेऊन यायचं, कोणाबरोबर पाठवायचं, नेणारा माणूस नीट नेणार नाही म्हणून महान साहित्यिक नरहर कुरुंदकर यांनी स्वतः ते चित्र नांदेडवरून परभणीला आणलं आणि ते ओलं असलेलं चित्र खराब होऊ नये म्हणून नीट झाकून व्यवस्थित पद्धतीनं आणलं आणि मग त्या चित्राची स्थापना त्या सभागृहात केली त्यांच्या नावाने. 1956ची गोष्ट ही. आज आपण ज्याला गणेश उत्सव म्हणतो तेव्हा तेव्हा हे सगळे प्रतिभावंत त्याच्याशी संबंधित होते. चित्रकार होते त्र्यंबक वसेकरांसारखे, तेव्हाचे गायक होते राजाभाऊ खळीकर म्हणून त्यांचं नाव सांगतात. माझे स्वतःचे मोठे काका सखाराम उमरीकर ते स्वतः गायन करायचे. असे कितीतरी लोक आमच्या परभणीमध्ये होते तेव्हा. म्हणजे गायक होते, वादक होते, संगीतकार होते, कवी होते, चित्रकार होते आणि या सगळ्यांचा मिळून उत्सव असा तो गणेश उत्सव असायचा. गणपतीमध्ये मेळे असायचे. हे आपण का विसरून गेलो? आपण हे आज का करू शकत नाही? नेमकं कुणाच्या झपटमध्ये येऊन आपण अशा पद्धतीचे वेगळे आणि काय म्हणता येईल त्याला धांगडधिंगाचे आणि आरडाओरडीचे कार्यक्रम करायला लागलो. बरं, याच्यामध्ये एक लॉबी जी सक्रिय असते ना, की ती कॉन्ट्रॅक्टरची लॉबी आहे. त्यांच्याकडे सगळं ते बांधकामाचं साहित्य असतं किंवा इव्हेंटचं सगळं साहित्य असतं आणि त्याचा वापर करून मी तुम्हाला स्पॉन्सरशिप देतो, कारण की त्यांना दुसरे तुमचे कामं करायचे असतात. परत एकदा आम्ही आमचंच उदाहरण सांगतो. हा जो आम्ही सोहळा बी रघुनाथ स्मृती सोहळा काल या ठिकाणी संपन्न झाला, त्यामध्ये सगळ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. बी रघुनाथांच्याच गावचे असलेले इव्हेंटमध्ये काम करणारे निलेश सातोनकर हे माझे जे स्नेही आहेत, नातेवाईक आहेत, त्यांनी ह्या सगळ्या कार्यक्रमाचा मंच वगैरे सगळा त्यांनी दिला.
या ठिकाणचं जे महाविद्यालय आहे, इंदिराबाई पाठक महिला महाविद्यालय, त्यांनी त्यांचं सभागृह तापडिया नाट्य मंदिर उपलब्ध करून दिलं. वेगवेगळ्या संस्थांनी वेगवेगळ्या पद्धतीनं मदत केली. कोणी कलाकाराच्या राहायचा खर्च करतंय, कोणी जेवायचा खर्च करतंय, कोणी तिथली बाकीची व्यवस्था बघतंय. म्हणजे जसे 100 वर्षापूर्वी मेळे व्हायचे, त्या मेळ्यांमध्ये सांस्कृतिक कामासाठी लोक आपल्या पद्धतीनं झटायचे. मी त्याला सांस्कृतिक भंडारा असं नाव देतो. आपल्याकडे गावामध्ये भंडाऱ्यासाठी सगळे आपापल्या पद्धतीनं मदत करतात. कोणी धान्य देतं, कोणी आपल्याकडचं काय तूप देतं, कोणी काहीतरी प्रत्यक्ष पैसे देतं देणगी म्हणून, कोणी त्या ठिकाणी काम करतं, कोणी सजावट करतं, कोणी झाडपूस करतं. वाटेल त्या पद्धतीनं आपला त्याच्यामध्ये सहभाग असावा आणि सगळे, कोणाचंही त्याच्यामध्ये नाव समोर येत नाही आणि सगळे खाली बसून एका पंक्तीमध्ये भंडाऱ्यात जेवतात. मग हे असे सांस्कृतिक भंडारे आपण गणेशोत्सवात का नाही करू शकत? आणि हे मी म्हणलं ना, नुसतं बोलतोय असं नाही, हा आम्ही परवा केलेला काल केलेला कार्यक्रम त्याचं सरळ उदाहरण आहे की सगळे लोक झटले, सगळ्यांनी आपापल्या परीनं मदत केली आणि तो एक अतिशय सुंदर असा देखणा क्रिएटिव्ह, सृजनात्मक, नवीन काहीतरी निर्मिती असलेला कार्यक्रम समोर आला. बरं, हे का करायचं? कारण की आपल्याकडच्या ह्या सगळ्या देवता आहेत, ह्या कलेच्या देवता आहेत. त्याच्यामध्ये नटराज शिव आहे, त्याच्यामध्ये रासक्रीडा करणारा कृष्ण आहे, त्याच्यानंतर गणेश आहे, सरस्वती आहे. सरस्वतीच्या हातामध्ये वीणा असते, वीणा पुस्तकधारिणी. म्हणजे हे जर तुम्ही लक्षात घेतलं, आपल्या सगळ्या जुन्या मंदिरांमध्ये रंगशिळा असते, त्या रंगशिळेवरती गायन वादन नृत्य सादर केलं जायचं आणि बाजूला बसायला कक्षासनं असतात. म्हणजे ही संकल्पना नवीन नाहीये तुमच्याकडे. गणेश म्हणजे देवता तुमच्या ह्या साहित्य संगीत कलेपासून वेगळ्या नाहीयेत, त्याचा तो अभिन्न भाग आहे. हे समजून घेतलं तर आपल्याला गणेश उत्सवांमध्ये सुद्धा, किंवा आता नवरात्र येते आहे किंवा नंतर शाकंभरीचं पण नवरात्र असतं, मग या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण हे सांस्कृतिक उत्सव का मागं पडले? नवरात्र म्हणजे फक्त गरबा. बरं, गरबा जो देखण्या पद्धतीनं प्रत्यक्ष गुजरातमध्ये तसा आपल्याकडे होत नाही. आपल्याकडं फक्त धांगड धिंगा आणि ते बीट्स लावून ठेवलेले आहेत आणि कुठल्याही पिक्चरचं गाणं त्या बीट्सवरती बसवलेलं आहे आणि तो धिंगाणा चालू आहे. बरं, गरब्याच्या निमित्तानं सुद्धा कोणी चांगलं काहीतरी नृत्य शिकतं आहे, कोरिओग्राफी कोणी बसवलेली, असं नाही होत. दुर्दैवाने ह्याच्यातला कलेचा भाग बाजूला पडला आणि धिंगाणाच फक्त समोर येतो आहे. हा आक्षेपाचा मुद्दा आहे. आपण अपेक्षा करूयात हा कलेची देवता असलेला श्री गजानन सगळ्यांना कलेची बाबतीतली सुबुद्धी देवो. पुढे येणारं नवरात्र सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने, कलात्मक पद्धतीनं साजरं करूयात, अशी मी अपेक्षा या गणेशोत्सवात श्री गजाननाच्या पायाशी करतो. धन्यवाद.